बॉम्बस्फोटशी जे सलीम गुप्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये अटक झाली असेल ना मग दोन हजार सोळा मध्ये मला ज्या वेळेस अटक झाली नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मला सुद्धा अटक झाली होती मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी दोन हजार सोळा मध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळा विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो आमच्या गाडीकरताही असतील त्या होत्या माझ्याबरोबर तो साबी होता पवन मटेल होता दीपक दातीर होते अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी सेंट्रल होते आम्हाला माहिती पण नाही कि आरोपी काय कुठल्या संदर्भात आहे काय आम्हाला काही कल्पना पण नाही आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी एनसी सुद्धा दाखल नव्हती ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले बॉम्बस्फोट जे सलीम गुप्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये अटक झाली असेल ना मग दोन हजार सोळा मध्ये मला ज्या वेळेस अटक झाली नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मला सुद्धा अटक झाली होती मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी म्हणजे जे काही केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तो बाहेर आला कसा देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलंय उपमुख्यमंत्र्यांनी तो, तो पे रोल वरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो जाऊ शकतो अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मा नाही माझे संबंध न होते कधी नाही यापुढे नाही या, ना या मागेही पण नाही मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथे होते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे त्या व्यतिरिक्त काही नाही मी म्हणालो ना सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहित नाही पण मॉर्फिंग पण असू शकतो आणि पोलिस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे हा घेतला असेल माहिती घेतील ना माहिती काढते ना तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला पेरोलवर आला कि आतमध्ये भेट झालेली आहे ते स्पष्ट होईल ना हे बा राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात बुद्धिबळाचा खेळ चालू असतो हरकत नाही त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे <coughs> दाखल केले असतील त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत हे चालूच राहणार राजकारणामध्ये त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटत <coughs> नाही सहकार्य पोलिसांना चौकशीमध्ये सहकारी निश्चितपणाने करेल <coughs> <coughs> पुढील काळामध्ये सुषमा अंधारे ताई माझ्याशी बोलल्यात त्या बाबतीमध्ये मा सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे मी सगळी माहिती त्यांना सुपूर्त केली आहे राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेले हे सोशल मीडियावरती तोही व्हिडिओ फिरते तेही क्लिप फिरते पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेले आहे तेही फिरते प्रफुल पटेल आणि इकबाल मिरची यांचं तर जॉईंट व्हेंचर आहे करार आहे काय झालं आता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये का भेट झाली असतं माहीत हा पालकमंत्र्यांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे कारण ते एमडी ड्रग्स प्रकरणात तेच आहेत त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे ज्वारी लागलेले आहे हे मोर्चा काढला ज्वारी लागला परवा सभा झाली की आ, आ, सबसे का, काला कलंक होता आहे काजलचे काला कलंक होता ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलेला आहे टिळा लावलेला आहे त्यांचा तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करतायत बडू जर अडूस काय अख्खी शिवसेना त्यांना जंगजंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून म प्रतिहल्ला करते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील सुनीलबाबू असतील दत्ताजी असतील सर्व विलासांना असतील डी जे सुरेंद असतील सचिन मराठे असतील सर्व जण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करतो टार्गेट निश्चितपणाने टार्गेट केलं जात आहे परंतु असे असे प्रकार होत असतात आरोप प्रत्यारोप होत असतात त्याला खचून न जाता खंबीरपणे उत्तर देणं हे विरोधकांचं काम आहे आणि सत्ताधाऱ्यांचं काम आहे आरोप करणं आणि त्याचं खंडन करणं हे निश्चितपणाने पक्षप्रमुख सुद्धा माझ्याशी बोललेत त्या विषयावरती नाही गरज काय अटक पूर्ण करण्याची हा तो जेलमध्ये असेल किंवा त्याची माझी भेट जेलमध्ये झाली असेल जेलच्या बाहेर तो कुठल्या आहे कुठल्या कार्यक्रमात आहे हे काय विषय लग्नामध्ये अनेक आमदार होते त्यांना नाटक झाली का मिरची प्रकरणात इब्बाल मिरची प्रकरणात जॉईन होईल तरी त्याचं काय झालं दादा भुसे एक इरिगेशनला जेई म्हणून काम करत होते आणि तिथं पण निलंबित झालं त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं हो। आपण का निलंबित झालो भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी आमच्या अंगाशी नाही आमची प्रॉपर्टी आहे एक जर इकडे तिकडे तर सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका